मला असं वाटत होतं की मला फक्त पत्रकारांचे सत्कार करून जायचे, पण संजय संजयजींचं भाषण बघितल्यानंतर, ऐकल्यानंतर लक्षात आलं की माझाच करेक्ट कार्यक्रम करायला इथे बोलवलं की काय. अशोकजी बरोबर ना? कारण तुमच्या सांगलीनं करेक्ट कार्यक्रम हा महाराष्ट्राला दिलेला आहे. करेक्ट कार्यक्रम हा शब्द हा राजकारणातला प्रसिद्ध शब्द जो झाला, कारण मराठी भाषेचा मी मंत्री आहे. जसं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अनेक मराठी भाषेला शब्द दिले, तसं राजकारणातला करेक्ट कार्यक्रम हा सांगलीनं राजकारणाला शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळे मला काय मुख्यमंत्री मंत्री पदाची अजिबात आवश्यकता नाही. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद हेच माझ्यासाठी फार मोठं पद आहे. त्याच्यामुळं मी कोणाच्याही रेसमध्ये नाही आणि मला माझ्या मर्यादा माहिती आहे, त्याच्यामुळे त्याची चर्चा देखील करायची आवश्यकता नाही. परंतु आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर मला मनस्वी आनंद झाला की माझ्या हस्ते मला पत्रकार बांधवांचा सत्कार करता आला, काही उद्योजकांचा सत्कार करता आला. मगाशी संजयजी म्हणाले की हा फोटो माझ्याबरोबर तुमचा सत्कार झाला म्हणून तुम्ही आता लावणार आहात. तर मी माझ्या फोटोग्राफरला सांगून ठेवलेलं आहे की सत्कार मूर्ती एवढी महान आहे की तुमचे सगळ्यांचे फोटो माझ्याबरोबरचे मला माझ्या ऑफिसमध्ये लावायचे आहे. त्याच्यामुळं तुमचा सत्कार केल्यामुळे या सत्काराची उंची वाढलेली आहे. राजकारणामध्ये आमचे अनेक सत्कार होतात, कधी कधी तर आमचा सत्कार आम्हीच करून घेतो, हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं हा सत्कार जो आहे, जो संजयजींनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी तुमचा केला, अशोकजींच्या उपस्थितीमध्ये केला, हा आमच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. कारण हा प्रामाणिकपणानं पत्रकारांना दिलेली दाद असेल, आमच्या उद्योजकांना दिलेली दाद असेल, हे प्रामाणिकपणानं तुम्हाला केलेला सत्कार आहे. आणि म्हणून आमच्या सत्कारापेक्षा हा एक विलक्षण सत्कार आहे आणि नाविन्यपूर्ण असा सत्कार आहे. मी अनेक वेळा अनेक कार्यक्रमाला जातो. काल देखील पत्रकारांच्या एका कार्यक्रमाला मुंबईमध्ये मी होतो. अशोकजींनी सांगितलं की पत्रकारांची भूमिका काय असली पाहिजे, पत्रकारांनी काय केलं पाहिजे. अशोकजी, हा तुम्हाला अधिकार आहे, याच्यावर जरा जरी आम्ही बोललो तर उद्या ब्रेकिंग होईल आणि ती ब्रेकिंग झाली की डायरेक्ट इतकं हात धुवून मागं आमच्या लागतील. त्याच्यामुळे सहसा पत्रकारांनी काय करावं, कसं वागावं, काय करावं याच्यावर मी कधीच चर्चा करत नाही, कारण तो लोकशाहीतला चौथा स्तंभ आहे. त्याची देखील आपल्या राज्याला, आपल्या देशाला आवश्यकता आहे. आणि अनेक पत्रकार महाराष्ट्रानं असे बघितलेले आहेत की त्यांनी महाराष्ट्राला दिशा दिलेली आहे, महाराष्ट्रासाठी त्यांचं योगदान आहे. आणि या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये पत्रकारांचा देखील खारीचा वाटा आहे, खारीचा वाटा नाही तर सिंहाचा वाटा होता, हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून पत्रकारांबद्दल माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नितांत आदर आहे. ठीक आहे, आज आम्ही भाषण केलं, आम्ही निघून गेलो, उद्या तुम्ही ते दाखवलंच नाही, उद्या ते पेपरला आलंच नाही, तर uday samant सांगलीला येऊन गेलाय कळणार आहे कसं? त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आम्हाला जिवंत ठेवण्याचं काम, आम्हाला पुढे नेण्याचं काम, आम्हाला प्रेझेंट करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये जर कोण करत असेल तर ते पत्रकार करतात. आणि म्हणून पत्रकारांबद्दल मनापासूनचा आदर आणि अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. मी ज्या भागातनं येतो मी ज्या कोकण भागात येतो तो रत्नागिरी जिल्हा पहिल्यांदा एकत्र होता. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा नंतर विभागला गेला, पण रत्नागिरी हा पूर्ण जिल्हा होता. ज्या जिल्ह्याचं मी नेतृत्व करतो, ज्या जिल्ह्यातनं मी निवडून येतो, माझी जन्मभूमी सिंधुदुर्ग आहे आणि मला अभिमान आहे. बाळशास्त्री जांभेकर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे होते. बाळशास्त्री जांभेकरांनी पत्रकारितेला खऱ्या अर्थानं ताकद दिली आणि बाळशास्त्री जांभेकरांमुळेच ही पत्रकारिता देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये उभी राहिली. मला आठवतं, एल्फिन्स्टन कॉलेजला माझ्या माहितीप्रमाणे बाळशास्त्री जांभेकर शिकवायचे. मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री झाल्यानंतर मी तिथल्या प्राचार्यांना बोलून विचारलं की एक ठराव बारा वर्षापूर्वी झालेला आहे की बाळशास्त्री जांभेकरांचं तैलचित्र एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये लावावं. हे का लावलेलं नाही? त्याला कारण काहीच नाही. पण ती प्रतिमा तिथे लावण्यासाठी बारा वर्ष गेली आणि आज तुम्ही जर एल्फि एल्फिन्स्टन कॉलेजला गेला तर तुम्हाला बाळशास्त्री जांभेकरांचं तैलचित्र हे एंट्रन्सलाच बघायला मिळतं आणि एंट्रन्सलाच बाळशास्त्री जांभेकरांची आपल्याला आठवण येते. आणि म्हणून मला आपल्या सगळ्या पत्रकारांना विनंती करायची आहे की तुम्ही महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये पूर्वीपासून होता, आता आधुनिक महाराष्ट्र विकसित होत असताना तुमची भूमिका देखील, मग ते सोशल मीडिया असू दे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, यूट्यूब चॅनल्स असू देत, वृत्तपत्र असू देत, याच्यात फार मोठी जबाबदारी ही आमच्यापेक्षा देखील तुमच्यावर येऊन पडलेली आहे. आणि तुमची जबाबदारी आहे, आम्ही जर चुकत असू तर आम्हाला दिशा देणं, आम्ही जर चुकत असू तर आम्हाला ठोकणं, ही तुमची जबाबदारी आहे. कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्या स्तंभाकडे आम्ही बघतो त्यांनी सगळं निमूटपणानं सहन करणं हे देखील महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभेचं नाही. आणि म्हणून तुमचे जे सत्कार झालेत हे माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आहेत. संजयजींनी मराठी भाषेच्या बाबतीमधला या ठिकाणी उल्लेख केला, उद्योग क्षेत्रामधला या ठिकाणी उल्लेख केला. मी ज्या ज्या ठिकाणी जातो, मी परदेशामध्ये देखील उद्योगमंत्री झाल्यानंतर जातो, विद्यार्थी इथं जर असतील, थांबले असतील तर त्यांना एक माहितीसाठी सांगतो की उद्योगमंत्री झाल्यानंतर मी पहिल्यांदा परदेशात गेलो, तोपर्यंत मी कधी परदेशात गेलेलो नव्हतो. उद्योगमंत्री झाल्यानंतर मी गेलो. तसंच आमदार झाल्यानंतर मी पहिल्यांदा विमानात बसलो, तोपर्यंत मी कधी विमानात, म्हणजे माझी आर्थिक परिस्थिती विमानात बसूच नाही अशी नव्हती, परंतु मला त्याच्याबद्दलचं काय अट्रॅक्शन नाही. परदेशात जाण्या परदेशामध्ये जाण्यामध्ये अट्रॅक्शन आहे, विमानामध्ये बसण्यामध्ये अट्रॅक्शन आहे. आता तर क्रमप्राप्त झालं आहे की तुमच्या सांगलीला येऊन मला ताबडतोब जर रत्नागिरीला जायचं असेल तर तुमच्यासारख्या मित्राचं एखादं जर हेलिकॉप्टर असेल तर त्यांना जावं, हे क्रमप्राप्त झालेलं आहे. परंतु मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी देखील हा थोडाफार अभ्यास करणं गरजेचं आहे की मराठी भाषा म्हणून आपण जेव्हा पुढे जातो, मराठी भाषा म्हणून जेव्हा आपण परदेशात जातो, तर आजपर्यंत परदेशाच्या दौऱ्यामध्ये मला मराठी बोलायला कधीही लाज वाटली नाही, मला कधीही कमीपणा वाटला नाही. आणि ठामपणानं सांगतो की मराठी बोलत बोलतच पंधरा लाख सत्तर हजार कोटीची गुंतवणूक आम्ही महाराष्ट्रामध्ये आणण्यामध्ये यशस्वी आहोत. हा खऱ्या अर्थानं आपल्या मातृभाषेचा अभिमान.
ठीक आहे, ज्यावेळी आवश्यकता असते तेव्हा आपण बोलू, आवश्यकता असेल तेव्हा हिंदी बोलू, हिंदी तर आपली राष्ट्रभाषा आहे. पण एक किस्सा आपल्याला सांगतो मी परदेशातला. आम्ही एका देशामध्ये गेलो होतो आणि देशामध्ये गेल्यानंतर मी पण जरा तयारी करून गेलो होतो इंग्रजी बोलायची. मी तसं मराठी माध्यमातून लहानाचा मोठा झालेला, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अशोकजी मी शिकलो, मी कॉन्व्हेंटला शिकलो नाही, मी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलो. आणि आजही मला आदर्श विद्या मंदिर शाळा क्रमांक एक जिल्हा परिषद शाळा याच्यामध्ये शिकल्याचं दुःख कधी होत नाही. म्हणजे माझ्यासमोर एकदम फ्लुएंटली बोलणारा इंग्रजीवाला जरी आला तर मी मराठीतनं त्याला नामोहरम करू शकतो, एवढी ताकद तुमच्या आशीर्वादानं आणि मराठीनं मला दिलेली आहे. तर या सगळ्यामध्ये काम करत असताना या सगळ्यामध्ये काम करत असताना विद्यार्थ्यांनी कुठेतरी किंवा प्राध्यापकांची देखील जबाबदारी आहे की आपण ज्या राज्यामध्ये राहतो, ज्या राज्यामध्ये आपण या सगळ्या गोष्टी करतो तिथली मातृभाषा देखील सुदृढ झाली पाहिजे. यासाठी अशोकजी आपल्यासारख्या संस्थांनी पुढाकार घेतला पाहिजे. दिल्लीचा आपण उल्लेख या ठिकाणी केला. मी जे एन यूमध्ये गेलो होतो. आता जे एन यूमध्ये जाणं किती अडचणीचं आहे अशोकराव तुम्ही सांगू शकता. मी गेलो, मला जाताना काही लोकांनी सांगितलं की तिथली जी मुलं आहेत ही गरीब कुटुंबातली जरी असली तर त्यांचा जो I Q level आहे, त्यांचा जो अभ्यास करण्याची जी पद्धत आहे ही एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे आणि म्हणून त्या जे एन यूला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मी तिथे गेल्यानंतर तिथल्या कुलगुरूंना भेटलो. कुलगुरू या तामिळनाडूच्या होत्या, पण मराठी अतिशय चांगलं बोलायच्या. मी त्यांना एक विनंती केली की मी महाराष्ट्रातला मराठी भाषेचा मंत्री आहे आणि उद्योगमंत्री देखील आहे. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की ज्या जे एन यूमध्ये तुम्ही सगळ्या भाषे भाषांचे अध्यासन केंद्र केलं आहे तिथं माझ्या मराठी भाषेचं देखील अध्यासन केंद्र असलं पाहिजे. आणि तुम्हाला अभिमानानं सांगतो की सत्तावीस तारखेला सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं तिथल्या कुलगुरूंनी कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी भाषेचं अध्यासन केंद्र जे एन यूमध्ये सुरू करण्याचा निर्णय घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती कशी होती, छत्रपती शिवाजी महाराजांची गनिमी काव्याची नीती कशी होती, याच्यावरचे अभ्यासक्रम देखील इतिहासात पहिल्यांदा आता जे एन यूमध्ये सुरू होणार आहेत. मला असं वाटतं की प्राध्यापकांनी देखील अशा पद्धतीनं पुढे येऊन विचार करण्याची आवश्यकता आहे, नाविन्यपूर्ण उपक्रम करण्याची आवश्यकता आहे. आणि जर नाविन्य उपक्रम आपण करत गेलो तर मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना देखील एक हुरूप येतो आणि नाविन्य नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये ते देखील स्वतःला झोकून देतात. आपल्याला दोन वर्षापूर्वी माहिती असेल, दोन वर्षापूर्वी किंवा एक वर्षापूर्वी मी आणि तत्कालीन सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार हे आम्ही वाघनखं आणायला लंडनला गेलो होतो. वाघनखं आणायला. वाघनखाबद्दलची माझी संकल्पना अशोकजी वेगळी होती, कारण मी पुस्तकामध्ये वाघनखाचा इतिहास वेगळा वाचला होता. ती वाघनखं कुठच्या हातामध्ये घालतात, उजव्या हातामध्ये घालतात की डाव्या हातामध्ये घालतात याच्याबद्दलच्या कुतूहलापेक्षा जी वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली आहे ती मला बघायला मिळणार होती. हा उत्साह घेऊन मी तिथे गेलो होतो. आणि तिथे गेल्यानंतर एक लक्षात आलं की आपल्याला काही गोष्टी ज्या माहिती नाहीत, म्हणजे मी हे जबाबदारीनं सांगतो, आपल्याला ज्या काही गोष्टी माहिती नाहीत त्या चांगल्या माहितीच्या गोष्टी आम्हाला तिथनं कळल्या.
वाघनखं आज देखील मला बहुतेक दर्शनासाठी ते नागपूरला आहे, साताऱ्यामध्ये होती, ती आता नागपूरला नेलेली आहेत. मला विद्यार्थ्यांना विनंती करायची आहे की वाघनखं तुम्ही बघितली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो, छत्रपती संभाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो, परंतु छत्रपती शं-, संभाजी महाराजांचा आम्ही अभ्यास केलाय का, छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही अभ्यास केलाय का? याचं मला असं वाटतं उत्तर हे किती टक्केवारीमध्ये जाईल मला अजिबात माहीत नाही, परंतु आपल्या राष्ट्रपुरुषांचा देखील अभ्यास झाला पाहिजे. आणि संजयजी, आपण एक उपक्रम सुरू करा असं माझं मत आहे. माझी एक अपेक्षा होती उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना की जेवढे राष्ट्रपुरुष आहेत त्यांची माहिती प्रत्येक विद्यालयातल्या विद्यार्थ्याला असली पाहिजे, त्यांना ते शिक्षण दिलं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी मी एक वेगळ्या पद्धतीचा उपक्रम देखील राबवणार होतो. आज काय होतंय की आपल्याला आधुनिक जगाला सामोरं जायचंय, आधुनिक जगाला सामोरं जायचंय, मोबाईलसारखं शस्त्र आपल्या हातामध्ये आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना आपण पूर्वीचं सगळं विसरलोय का, हे देखील आत्मचिंतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मी एका युनिव्हर्सिटीमध्ये गेलो होतो, त्या युनिव्हर्सिटीचं नाव मी तुम्हाला सांगत नाही, पण त्या युनिव्हर्सिटीला राष्ट्रीय पुरुषाचं नाव दिलेलं होतं. कार्यक्रम असा सुरू झाला, दोन तीन हजार विद्यार्थी होते आणि मला गावठी भाषेत कळ काढायची सवय आहे. मी भाषणामध्ये विचारलं की ज्या राष्ट्रीय पुरुषाचं नाव या विद्यापीठाला दिलेलं आहे त्या राष्ट्रीय पुरुषाबद्दल या दोन हजार विद्यार्थ्यांपैकी एकानं तरी उठून माझ्याशी संवाद साधावा. दुर्दैवाने एकही मुलगा संवाद साधू शकला नाही. त्यावेळी मी निर्णय घेतला की या महाराष्ट्रामध्ये ज्या युनिव्हर्सिटींना, ज्या शाळांना, ज्या कॉलेजेसना राष्ट्रीय संतांची, राष्ट्रीय पुरुषांची नावं दिलेली आहेत, त्या कॉलेजमध्ये, त्या विद्यापीठामध्ये कॉलेज सुरू होत असताना पहिली त्या सगळ्यांची माहिती दिली पाहिजे. आपण या विद्यापीठामध्ये ज्या शिकतो त्या विद्यापीठाला या राष्ट्रीय संतांचं, या राष्ट्रीय पुरुषाचं नाव का दिलेलं आहे हे त्या विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. आणि असा उपक्रम संजयजी आपण जर सुरू केला तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये पहिलं तुमचं कॉलेज असं ठरेल की अशा राष्ट्रीय संतांवर, राष्ट्रीय पुरुषांवर पूर्ण माहिती आपण ग्रामीण भागापर्यंत आणि शहरी भागापर्यंत आपण पोहोचवतो. अ, आज आम्हाला शासनानं संरक्षण पुरवलेलं आहे. आता माझ्यावर जे संरक्षण आहे त्यांच्या कमरेला वेपन आहे, पण त्या वेपनपेक्षा जहरीला वेपन हा विद्यार्थ्यांच्या हातात सध्या आहे, ते म्हणजे मोबाईल. त्याचा मगाशी उल्लेख कोणीतरी केला. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की एक प्रसिद्ध जादूगार होते रघुवीर जादूगार, त्यांचा मुलगा विजय रघुवीर आणि त्यांचा मुलगा देखील आता जादूचे प्रयोग करतो. एक पंधरा दिवसापूर्वी तो मला भेटला होता आणि त्याने मला सांगितले की आता मला हे सगळं बंद करायचं आहे आणि सगळं बंद करून जनजागृती एवढ्यासाठी करायची आहे की तुमच्यासारख्या कॉलेजमध्ये यायचं आहे, तुमच्यासारख्या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या हातामध्ये मोबाईल घेऊन समोर बसवायचं आहे आणि जे विद्यार्थी पाच पाच सहा सहा तास ॲव्हरेजली आज मोबाईलवर असतात, मोबाईल बघत असतात, त्यांचे ते तास दोन तासावर जरी मी आणू शकलो तरी माझ्या आयुष्यातलं मी परमभाग्य केलं असं सांगणारे आता निर्माण होत आहेत. हे चांगलं आहे की वाईट आहे याचा अभ्यास देखील आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
हा मोबाईल नक्कीच चांगला आहे, पण त्याचा उपयोग आपण किती चांगल्यासाठी करतो, किती वाईटासाठी करतो, ह्याचं देखील आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. आणि म्हणून मला आता असं वाटायला लागलेलं आहे की मोबाईल किती वापरावा याच्यावर आता करिक्युलम निर्माण करावा लागतो की काय, याच्यावर काही अभ्यासक्रम आता निर्माण करावा लागतो की काय, याच्यामध्ये आपण पुढे येणं गरजेचं आहे. आपण ए आयकडे निघालोय, आपण I T क्षेत्राकडे निघालोय. मध्ये तर मला आश्चर्य वाटलं, तीन दिवसापूर्वी काही टीका झाली काही नेत्यांवर, त्यांची नावं मी घेत नाही, की ते प्रयागराजला गेले नाहीत, ते काहीतरी डुबकी मारायला गेले नाहीत, ते स्नान करायला गेले नाहीत. आणि काल मी बघतोय तर सगळे मला डुबकी मारायला दिस डुबकी मारताना दिसत आहेत, फोटो नाही व्हिडिओ. नंतर मी माहिती काढली, अरे बाबा हे तर गेले नाही म्हणून मी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली. मग माझी प्रेस कॉन्फरन्स ऐकल्या ऐकल्या महाकुंभ संपल्यावर डुबकी मारायला गेले होते की काय? मी जेव्हा माहिती काढल्यानंतर मला कळलं की हा सगळा ए आयचा प्रकार आहे. ए आयनं म्हणजे ते जर तुम्ही बघितला, सिद्धार्थ माझ्यापेक्षा चांगलं सांगू शकतो की ते जर तुम्ही बघितला तर साक्षात तोच माणूस तिकडे डुबकी मारून आला असा भास आपल्याला होतो. एवढी टेक्नॉलॉजी आता फास्ट झालेली आहे आणि या सगळ्या टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला वावरायचं आहे, या सगळ्या टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला समरस व्हायचं आहे. पण समरस होत असताना किती समरस व्हायचं, किती त्याच्या आहारी जायचं, किती ॲडिक्ट व्हायचं, हा देखील प्रश्न विद्यार्थ्यांच्या समोर नाही तर विद्यार्थ्यांच्या पालकांच्या समोर आता उभा आहे. आणि म्हणून संजयजी, मला आनंद आहे की आपण सगळ्यांचा सत्कार केला, उद्योजकांचा सत्कार केला, पत्रकारांचा सत्कार केला, विद्यार्थ्यांचा देखील आपण भविष्याच्या कालावधीमध्ये सत्कार केला पाहिजे. जो विद्यार्थी किंवा जो विद्यार्थिनी सगळ्यात कमी वेळ मोबाईल वापरतो त्याचा नागरी सत्कार. ह्या कॉम्पिटिशनमध्ये मला असं वाटतंय, या कॉम्पिटिशनमध्ये जर तुम्हाला नंबर काढायचे असतील तर जे नंबर काढणार आहेत त्यांचे पहिले आठ दिवस मोबाईल काढून घ्यावे लागतील. त्याच्यामुळं हा अटॅक आहे. मी असं म्हणतो, जसा आपल्याकडे सायबर अटॅक असतो तसा मोबाईलनं केलेला आपल्यावर आघात आहे, आपल्यावर अटॅक आहे. आज आपल्याला त्याची प्रचिती येत नाही. मी काय भविष्यकार नाही, पण भविष्यातल्या संकेतानुसार सांगतो की जितका आपण मोबाईलवर जाऊ, जाऊ तितकी आपली प्रकृती देखील ढासळणार आहे. तर डॉक्टर साहेब इथं नाही आहेत, पण मध्ये एकदा डॉक्टरशी माझी जेव्हा चर्चा झाली तर मोबाईल बघण्यानं होणारे दुष्परिणाम त्यांना मला सांगितले. पहिला, डोळे बाद. दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की या मोबाईलमुळे तुम्ही जे काही अभ्यास करता, तुम्ही जे काही बघता किंवा ज्याच्यावर तुम्ही काही रिसर्च करता, त्याच्यामुळे तुमचं पॅल्पिटेशन कमी जास्त होतं आणि ते पॅल्पिटेशन कमी जास्त झाल्यामुळे थेट तुमचा हार्टवर परिणाम होतो. हे मला पण माहीत नव्हतं. मग हे जर सगळ्या गोष्टी ह्याच्यातनं होणार असतील तर आपण या शस्त्राबरोबर किती वेळ खेळायचं अशी देखील चर्चा अशा स्नेहसंमेलनामध्ये स्नेहसंमेलनामधनं होणं आवश्यक आहे असं माझं मत आहे. संजयजी, आज तुमच्या या कॅम्पसमध्ये मी आलो, अतिशय चांगला कॅम्पस मला बघता आला. अनेक उपक्रम तुम्ही या ठिकाणी राबवताय, त्याच्यामध्ये नर्सिंग कॉलेज असेल, डी एड कॉलेज असेल, बी एड कॉलेज असेल, डी फार्म असेल, बी फार्म असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल. या इंजिनिअरिंग कॉलेजच्या बाबतीमध्ये एक प्रयोग केला होता मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना. आज खऱ्या अर्थाने मराठी भाषेचा मंत्री आहे, पण त्यावेळी देशात पहिल्यांदा मातृभाषेतनं करिक्युलम आणणारा मंत्री हा uday samant होता. आणि मला अभिमान आहे की आजही आजही मराठी भाषेतला बी टेक कोर्स आपल्या महाराष्ट्रामध्ये पिंपरी चिंचवडला चालू आहे. त्यांना धाडस केलं, त्या संस्थाचालकांना धाडस केलं. संजयजी, खऱ्या अर्थानं मराठीला आपण जर ताकद द्यायची असेल तुम्ही हा प्रयोग करून बघा. आज बी टेकमध्ये मराठीचा करिक्युलम असणाऱ्या बी टेकमध्ये जागा सापडत नाही अशी परिस्थिती पिंपरी चिंचवडमध्ये झालेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण जर नवीन उपक्रम सुरू केले, मी तर बोलीभाषेतनं करिक्युलम आणण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. म्हणजे माझी भाषा रत्नागिरीची जी बोलीभाषा आहे, मालवणची जी बोलीभाषा आहे, कारण तो बोलीभाषेतला जो डायलॉग आहे तो जेवढा आपल्या डोक्यामध्ये चांगला शिरतो तेवढं शिकवून आपल्या डोक्यामध्ये काही शिरत नाही. म्हणून अशोकजी, आमच्या काही संकल्पना मराठी भाषेच्या आहेत त्या घेऊन आम्ही पुढे जातोय. उद्योग विभागाबाबत जर सांगायचं झालं तर विमानतळाचा विषय या ठिकाणी पुन्हा एकदा सांगलीमध्ये आल्यानंतर मला ऐकायला मिळाला, उद्योजकांच्या बाबतीमध्ये ऐकायला मिळाला. तसं बघायला गेलं तर सांगलीनं महाराष्ट्राला मातब्बर नेते दिले. म्हणजे आम्ही सांगलीकडे बघत बघतच मोठे झालो. सांगलीमध्ये सगळ्यात जास्त माझ्या माहितीप्रमाणे या महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त नेत्यांचं पोटेन्शियल हे सांगलीमध्ये होतं. तरी दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला विमानतळाची मागणी करावी लागते. हे तुमचं दुर्दैव आहे की आमचं दुर्दैव आहे मला माहीत नाही, परंतु सांगलीच्या विमानतळाबाबत आपण थोडं प्रॅक्टिकल विचार करण्याची आवश्यकता आहे. आज आपल्यापासून पस्तीस किलोमीटरवर चाळीस किलोमीटरवर इंटरनॅशनल एअरपोर्ट कोल्हापूरच्या नावानं झालेला आहे. ज्या जागेवर मी आता आलो, ज्या जागेवर मी आता लँड झालो, ती जागा आपण विमानतळासाठी मागताय. परंतु विमानतळ करावं म्हणून करूया नको, तर त्याची धावपट्टी किती मीटरची असली पाहिजे, त्या धावपट्टीची विड्थ किती असली पाहिजे, कुठचं विमान तिथे लँड झालं पाहिजे. कारण या देशाला तुमच्या सांगलीच्या एका उद्योजकानं स्वतःची धावपट्टी कशी असते हे दाखवून दिलेलं आहे, ते म्हणजे किर्लोस्कर. त्याच्यामुळं असा परंपरा असलेला तुमचा जिल्हा आहे. परंतु तुमची मागणी आहे, माझी मागणी आहे, तुमची मागणी आहे म्हणून जर आपण विमानतळ करायला गेलो तर त्या विमानतळाची परिस्थिती सिंधुदुर्गातल्या विमानतळासारखी होईल. आज सिंधुदुर्गाचं विमानतळ मी पालकमंत्री असताना त्याचं आम्ही उद्घाटन केलं, पण आज दुर्दैवानं सांगतो की तीन दिवस आड करून एक विमान सुरू आहे. हे कशामुळे झालं तर त्याच्या बाजूला जी तुमची परिस्थिती आहे तीच चिपी एअरपोर्टची परिस्थिती आहे. तुमचं जसं कोल्हापूर एअरपोर्ट इथनं चाळीस किलोमीटरवर आहे, तसंच मोपा एअरपोर्ट, मनोहर पर्रीकर एअरपोर्ट हे तिथनं चाळीस किलोमीटरवर आहे. तिथे सगळे फ्लाईट्स चालू आहेत. त्याच्यामुळं हा विचार तुम्हाला करूनच एअरपोर्टची मागणी करावी लागेल. परंतु उद्योजकांना जे इथं आणायचं आहे त्याच्यासाठी मी उद्योगमंत्री म्हणून नक्की पुढाकार घेईन. चांगले चांगले उद्योजक या ठिकाणी कशा पद्धतीने येतील त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. या संदर्भात सांगलीच्या सगळ्या सर्वपक्षीय नेत्यांची माझी चर्चा देखील झालेली आहे की उद्योग भागामध्ये, उद्योग विभागामध्ये जर आपल्याला काय करायचं असेल तर त्याच्यामध्ये आपण राजकारण आणूया नको. म्हणून आर आर पाटील साहेब ज्या मतदारसंघात निवडून यायचे तासगाव, तिथं देखील एम I D C द्यायचा आम्ही निर्णय घेतला. त्याच्यानंतर जयंत पाटील साहेब ज्या मतदारसंघात निवडून येतात तिथं देखील आम्ही एम I D C देण्याचा निर्णय घेतला. तुम्ही पलीकडे साताऱ्यामध्ये जर गेला तर तिथं देखील म्हसवडला तीन हजार एकरची जमीन आता आम्ही ॲक्वायर करतो एम I D सीसाठी, त्यातनं बेरोजगारी दूर होईल. आणि म्हणून मगाशी मी जो उल्लेख केला की पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे जे एम ओ यू झालेत हे शाश्वत एम ओ यू आहेत, याच्यातनं पंधरा लाख मुला मुलींना रोजगार मिळणार आहे. आणि आमच्यावर देखील एक ठपका होता की कोकणामध्ये आम्ही प्रोजेक्ट नेत नाही, रत्नागिरीमध्ये आम्ही नेत नाही, पण आम्ही तो देखील इतिहास घडवून दाखवला. तीस हजार कोटीचे प्रकल्प हे फक्त एका रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही करतोय आणि त्याच्यातनं तीस हजार मुला मुलींना रोजगार मिळणार आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण संस्थेच्या मार्फत केल्या पाहिजेत. उद्योग आल्यामुळं तिथं त्यांना जे मुलांचं प्रॉडक्ट लागणार आहे, त्यांना काय स्किल लागणार आहे, याच्यावर स्किल सेंटर देखील पोखरे साहेब तयार झाली पाहिजेत. स्किल सेंटर तयार झाले पाहिजेत. आपण जॉब कसे देणार आहोत हे आपण सगळ्यांनी मिळून चर्चा केली पाहिजे. या चर्चेनंतरच उद्योग फार मोठ्या ताकदीनं येऊ शकतात आणि उद्योजकांवर आपण जबरदस्ती करू शकत नाही. उद्योजकांना आपण विनंती करू शकतो की तुम्ही या जिल्ह्यामध्ये या, तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम करा, तुम्ही चांगल्या पद्धतीनं इथं तुमची इंडस्ट्री उभी करा, ही आपण विनंती करू शकतो. परंतु शेवटी त्यांना जिथं बेनिफिट्स मिळतात, त्यांना जिथं फायदा आहे, त्यांना जिथं चार पैसे जास्त मिळणार आहेत त्याच जागेवर जाण्याचा ते प्रयत्न करत असतात. तरी देखील तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन या सांगली जिल्ह्यामध्ये देखील अतिशय चांगले उद्योजक येतील आणि इथल्या मुलामुलींना रोजगार कसा मिळेल यासाठी देखील उद्योगमंत्री म्हणून माझा प्रयत्न राहील हा शब्द देतो. इथं आल्यानंतर आमचा सगळ्यांचाच आदर सत्कार संजयजी केला, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. भविष्याच्या तुमच्या संस्थेच्या चांगल्या कामासोबत महायुतीचं सरकार तुमच्यासोबत आहे हा देखील शब्द देतो. परंतु पहिलं जे तुम्ही भाषण केलं हे परत कधी करू नका ही देखील विनंती करतो. म्हणजे माझ्या माझ्याबद्दलचं कुठेतरी शंका येते बुवा, या कार्यक्रमाला कोणीतरी तुम्हाला तुम्हाला सांगून मला बोलवलंय की काय, पण ठीक आहे, त्यांच्या भावना या माझ्या प्रती असलेल्या प्रेमाच्या होत्या. मी पुन्हा एकदा सिद्धार्थला देखील मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना देखील या मीडिया क्षेत्रामध्ये आधुनिक पाऊल जे टाकलेलं आहे तो देखील या क्षेत्रामध्ये फार मोठा हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मला बोलवलं, माझा सत्कार केलात त्याबद्दल आपले आभार मानून माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.